गावाकडचा ग्रामीण भागातला हा खेळ आहे. हा मोठ्या आवडीनं आणि मोठ्या चातुर्यानं खेळला जातो. हा खेळ या विद्यार्थिनी या ठिकाणी हे प्रात्यक्षिक आपल्याला करून दाखवत आहे.
आपली पारंपरिकता, आपले जुने खेळ, आपल्या रूढी ह्या जपणं हे आपलं कर्तव्य आहे आणि तीच परंपरा या शाळेतून जपण्याचा इथं आमचा प्रयत्न असतो. जो आपला पारंपरिक लाठीकाठी, तलवारबाजी, नेमबाजी हे जे खेळ आहेत, त्यातला लाठी काठी चालवणे हा जो प्रकार आहे, ही आमची नववीची विद्यार्थिनी कार्तिकी बोभाटे. अतिशय एकाग्रचित्त लागतं, कॉन्सन्ट्रेशन लागतं, शरीराची लवचिकता लागते. ही आमची जी शाळेतली मुलं आहेत, त्यांच्या अंगभूत गुणांनी, मुळातच काटक असलेली, चिवट असलेली त्यांच्याकडची ही वृत्ती, त्याचा उपयोग इथं निश्चितपणे होतो. आयुष्यामध्ये सुद्धा आपण अशाच तऱ्हेनं झुंजत राहिलं पाहिजे. जीवनामध्ये किती चढ उतार आले तरी आपण सामर्थ्यानं तोंड देता आलं पाहिजे. कोणताही प्रसंग आला तरी सुद्धा आम्ही याच पद्धतीनं. अतिशय छान, जोरदार टाळ्या. टाळ्या कमी पडतायत. बघा, छान छान छान, खूप सुंदर.